नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterची या यूट्यूब चॅनलमध्ये. 20 नोव्हेंबर रोजी आपले मतदान प्रक्रिया पार पडेल, त्यासाठी आपल्याला एक टीम म्हणून कर्तव्य कामे पूर्ण करावी लागतात. यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण मतदान अधिकारी 1 यांचे कार्य बघणार आहोत. पहिला मतदान अधिकारी हा मतदार यादीच्या चिन्हांकित यादीचा प्रभारी असतो. त्याचप्रमाणे मतदाराची ओळख पटवण्याची महत्त्वाची जबाबदारी पहिला मतदान अधिकाऱ्यावर असते. आता ही प्रक्रिया कशी पार पाडणार आहे हे आपण सविस्तर बघूया. प्रथम मतदान अधिकारीकडे चिन्हांकित मतदार यादी असेल. मतदाराची ओळख पटवण्याची जबाबदारी त्याची असेल. मतदार प्रथम या मतदान अधिकाऱ्याकडे जाईल व स्वतःचे नाव सांगेल किंवा BLO यांनी दिलेल्या मतदाराचे नाव व अनुक्रमांक नमूद असलेली ओळख चिठ्ठी दाखवेल. तथापि मतदान अधिकाऱ्यांना अशा ओळख चिठ्ठीची सक्ती करता येणार नाही. मतदाराचे मतदार यादीतील नाव शोधून मतदार अधिकारी 1 मतदाराला ओळखीचा पुरावा सादर करण्यास सांगतील. निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार ओळखपत्र जी 12 ओळखपत्र दिलेले आहेत तेच पुरावे अनिवार्य केलेले आहेत. पुरावा दिला नसल्यास मतदाराला मत नोंदवण्यासाठी परवानगी देऊ नये. मतदाराच्या नावाचा तपशील मतदान अधिकारी मोठ्याने वाचून दाखवतील, जेणेकरून उपस्थित प्रतिनिधी यांना मतदाराच्या ओळखीबाबत खात्री करून घेता येईल. त्याचप्रमाणे मतदाराची फोटो ओळखपत्रावरून किंवा ओळखीच्या इतर पुराव्यावरून ओळख पटल्यानंतर अशा मतदाराचे चिन्हांकित मतदार यादीतील नाव लाल शाईने तिरपी रेषेत काट करेल. आता इथे पुरुष आणि स्त्रीचे वेगवेगळे चिन्ह करावं लागतं आपल्याला. पुरुष व स्त्री मतदारांची सुलभ पडताळणी व गणना करण्यासाठी स्त्री मतदारांच्या अनुक्रमांकाला गोल करण्यात येईल आणि तृतीयपंथी मतदारांच्या अनुक्रमांकाजवळ एक स्टार म्हणजे चांदणीची खूण करण्यात येईल. इथे चित्रात दाखवल्याप्रमाणे आपल्याला ती करायची आहे. फक्त वोटर सूचना स्लिप, वोटर इन्फॉर्मेशन स्लिपच्या आधारे मतदारास मतदान करता येणार नाही. VIS घेऊन येणाऱ्या मतदारास ओळखपत्र किंवा इतर ओळखीचा पुरावा सादर करणे आवश्यक आहे. मतदान केंद्रावर पडदानशीन बुरखाधारी महिला मतदार पुरेसे असतील तर त्या महिला मतदाराची ओळख पटवण्यासाठी महिला मतदान अधिकारी यांची नेमणूक केली जाईल. विशेष प्रसंगी पहिला मतदान अधिकारी यांची काय कार्यवाही आहे ते बघूयात आपण आता. एखादी व्यक्ती मतदान ओळखपत्रासह आली तरी देखील त्याचे किंवा तिचे नाव मतदार यादीत नसेल तर ती व्यक्ती कुठल्याही परिस्थितीत मतदान करू शकणार नाही. ज्या मतदारांना टपाली मतपत्रिका देण्यात आलेल्या आहेत, AVSC, AVPD, AVES, AVCO मतदारबाबत चिन्हांकित मतदार यादीत PB postal ballot म्हणून चिन्हांकित केलेले असेल तर मतदान केंद्रात मतदान करण्यास परवानगी देता येणार नाही.
मतदाराच्या ओळखीबाबत आक्षेप आल्यानंतर अशा मतदाराला व आक्षेपाला मतदान केंद्राध्यक्षांकडे पाठवावे. परदेशी मतदारांसाठी त्यांची ओळख मूळ पारपत्रक म्हणजेच पासपोर्ट आधारेच पटवता येईल. मतदाराच्या ओळखीविषयी खात्री झाली असेल तर मतदारांच्या यादीत मतदाराच्या नावांच्या नोंदीसंबंधी झालेल्या केवळ लिपिकीय दोषांकडे किंवा छपाईच्या चुकांकडे दुर्लक्ष करावे, जर ओळख झाली तर. राजकीय पक्ष किंवा उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधी यांनी मतदारांना दिलेल्या अनौपचारिक ओळख चिठ्ठ्यांवर उमेदवाराचे नाव, पक्षाचे नाव व निवडणूक चिन्ह असू नये. मतदान केंद्रातील मतदान प्रतिनिधी यांच्या लक्षात आणून द्यावे. असे प्रकार ताबडतोब थांबवण्यास सांगावे. उमेदवार किंवा राजकीय पक्षाकडून देण्यात आलेली चिठ्ठी ओळख पटवण्याच्या मान्यताप्राप्त दस्तऐवज नाही, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. अशा प्रकारे मतदान अधिकारी 1 यांचे हे कर्तव्य असणार आहे, काम असणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मतदान अधिकारी 2 यांची कर्तव्य बघणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.